मोठं संकट आहे हिंदू समाजावर वक्फ बोर्डचं, फार मोठं आहे. नेमका वक्फ बोर्ड म्हणजे नेमका काय आहे माहित असेल, पण ज्यांना माहित नाही त्यांना अल्पबुद्धीने सांगतो. जेव्हा भारताची आणि पाकिस्तानची फाळणी झाली ना मालक, तेव्हा दोन्ही देशाला काही नियम घालून दिले होते इंग्रजांनी. पंचावन्न कोटी भारतानं पाकिस्तानला द्यायचे आणि पाकिस्तानचा पहिला प्राईम मिनिस्टर जिन्ना. आणि सगळ्यात महत्वाचा एक निर्णय त्यांनी दिला होता की ज्या लोकांना पाकिस्तानात राहायचं त्यांनी तिथं राहा, ज्यांना इथं राहायचं इथं राहा, तुम्ही लवकरात लवकर इकडचे तिकडे तिकडचे इकडे व्हा. पण ज्या ज्या मुस्लिम लोकांनी भारत सोडला आणि त्यांच्या ज्या जमिनी आहेत त्याचं काय, वक्फ बोर्ड स्थापन करण्यात आला की त्या लोकांच्या जमिनी वक्फ बोर्डला वर्ग होतील. आणि जे हिंदू पाकिस्तानातून इकडे आले तिकडे बोर्ड स्थापन केला की ती जमीन हिंदूंची जमीन त्या बोर्डला वर्ग होईल. पाकिस्ताननी तो नियम पाळला नाही, भारत माणुसकीचा असल्यामुळे अजून पाळतो. त्याचा परिणाम आपल्या देशातले कितीतरी रेल्वे स्टेशन, चार पाच एअरपोर्ट हे वक्फ बोर्डच्या जागेत आहे. हो, सावध होणं गरजेचं आहे. आणि लोक कसे छळतील, कोणता मार्ग काढतील याचा काही अंदाज नाही. कारण कलियुगी बहु कुशल हे जन, छळतील गुण तुझे गाता.